नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras येथील ग्रामीण रुग्णालयात मोफत karkarog निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये स्तनाचा karkarog, गर्भाशयाचा karkarog अशा कर्करोगांची मोफत तपासणी करण्यात आली होती. यावेळी cancer डायग्नोस्टिक व्हॅनचे उद्घाटन malshiras नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष dr. aappasaheb deshmukh यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर जिल्हा शल्यचिकित्सक dr. suhas mane, निवासी वैद्यकीय अधिकारी dr. shrikant kulkarni, जिल्हा मौखिक अधिकारी dr. rohan vaychal यांच्या शुभ हस्ते फीत कापण्यात आली. यावेळी malshiras नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष dr. aappasaheb deshmukh यांनी ग्रामीण रुग्णालयाला पाणी पुरवठा केल्यामुळे त्यांचे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक dr. mukund jamdar यांनी आभार मानले व त्यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना ते म्हणाले,
प्रॉब्लेम असतात. मागच्या वर्षी आपण आप्पासाहेबांना विनंती केली की पाण्याचा आम्हाला पेशंटसाठी सप्लाय खूप कमी मिळतो आणि त्यामुळे रुग्णालय स्वच्छता किंवा इतर काही गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणात अडचण येते. तर आप्पासाहेबांनी आम्हाला स्वखर्चाने या रुग्णालयामध्ये बोर उपलब्ध करून दिले, त्यासाठी लागणारी मोटार वगैरे येते. तर त्याबद्दल आम्ही रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं, सार्वजनिक आरोग्य खाते, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आप्पासाहेबांचा अत्यंत ऋणी आहे. त्यांनी आम्हाला भविष्यातही अशाच प्रकारची मदत करावी, त्याबद्दल आपण CS सरांच्या हस्ते त्यांना एक शाल फेटा आणि एक सर्टिफिकेट देऊन सत्कार करत आहोत. त्यांना त्यांनी स्वीकार करावा ही विनंती.
यावेळी वैद्यकीय अधीक्षक dr. mukund jamdar यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी खासगी विशेषज्ञ स्त्रीरोग तज्ज्ञ dr. Bharat Pawar, dr. Dattatray Sarje, शल्यचिकित्सक dr. Abhijit Chavhan, dr. Sandip Dandavate, दंतचिकित्सक dr. Sawan Parve आदींसह gramin rugnalay malshiras येथील सर्व वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी malshiras नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष dr. aappasaheb deshmukh बोलताना म्हणाले,
आज malshiras शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयामार्फत आणि राज्य सरकारने जो उपक्रम चालू केला आहे cancer निदान शिबिर, त्या शिबिराच्या व्हॅनचं आज malshiras शहरामध्ये malshiras ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचं उद्घाटन पार पडलं. तर त्या उद्घाटनासाठी सोलापूरहून CS sir उपस्थित राहिलेत. त्यानंतर बाकी आमचे कुलकर्णी सर आहेत, मुकुंदजी जामदार सर आहेत. त्यांची नेहमी धडपड असते malshiras ग्रामीण रुग्णालयासाठी नवीन काहीतरी करायचं. आणि बाकी आमच्या malshiras शहरातले नामांकित डॉक्टर आहेत, डॉक्टर पवार, त्यानंतर डॉक्टर सरजे आहेत आणि पूर्ण ग्रामीण रुग्णालयाचा मेडिकल स्टाफ. आज खऱ्या अर्थानं cancer निदान शिबिराची खरंच गरज आहे, कारण बरेचसे लोक हॉस्पिटलला जाणं टाळतात, असं किरकोळ काय दुखणं असेल तर अंगावर काढतात आणि तो दुसऱ्या तिसऱ्या स्टेजमध्ये गेल्यानंतर तो डिटेक्ट होतो आजार आणि नंतर मग बरं व्हायला संधी मिळत नाही. तर त्यासाठी डॉक्टर साहेब आपण जे किंवा राज्य सरकारने जे हा उपक्रम राबवला तो खूप एकदम सुंदर आणि छान आहे, कारण माळशिरससारख्या जरी ही तालुका नगरपालिका हद्द असेल तरी ह्याला ग्रामीण भाग जास्त जोडलेला आहे, त्यामुळं अजून पण लोक स्वतःहून हॉस्पिटलमध्ये जात नाहीत काय त्रास झाला तर. त्यामुळे चांगला उपक्रम राबवला त्याबद्दल मी राज्य सरकार आणि मेडिकल असोसिएशन आणि आपण जो ग्रामीण रुग्णालयाचा स्टाफ असेल, आपला पूर्ण मेडिकल परिवार असेल, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि ह्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मनापासून मी आभार मानतो.
आज gramin rugnalay malshiras येथे महाराष्ट्र शासन आरोग्य विभागच्या वतीने karkarog निदान साठी जी व्हॅन शासनामार्फत उपलब्ध झाली आहे, या असंसर्गज कार्यक्रमाअंतर्गत आपल्या या तालुक्यामध्ये, malshiras तालुक्यामधील जे काही ग्रामीण किंवा इतर जे गरजू रुग्ण आहेत यांच्यामध्ये cancer किंवा कर्करोगाचं जे स्क्रीनिंग करायचं आहे आपल्याला, त्याच्या बाबतीत सर्व जनजागृती झाली आहे आणि त्याचं आपण नुकतंच माननीय नगराध्यक्ष सर, माझे RMO doctor Kulkarni sir, doctor Jamadar sir, doctor Vaychal sir आणि रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स आणि इतर स्टाफ आणि उपस्थित रुग्ण यांच्या सहकार्यानं आपण आज त्याचं सुरुवात केलेली आहे. जास्तीत जास्त रुग्णांनी या सेवेचा ज्यामध्ये आपल्याला cancer चं जर लवकर निदान करता आलं तर ते उपचार केल्याने पूर्णपणे बरा होऊ शकतो. प्रामुख्यानं मुखाचा karkarog आणि स्त्रियांचा karkarog गर्भाशयाचा याची त्या व्हॅनमध्ये तपासणी केली जाणार आहे. तपासणी पूर्णतः मोफत आहे आणि त्यानंतरचे उपचारसुद्धा आपल्या सर्व शासकीय रुग्णालयामध्ये केले जातील. ज्या रुग्णांना त्या तोंडाचा karkarog असेल आणि त्यामध्ये जर काही अल्सर गाठी असतील तर त्याचा तुकडा तपासणीसाठी द्यावा लागतो आणि cancer चं निदान झाल्यानंतर त्याचे उपचार केले जातील. तर ही जी शासनामार्फत उपलब्ध झालेली ग्रामीण भागातील सेवा आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आज सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.